Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
की मला तुम्ही पाहिल्यानंतर, तुमच्याकडे पाहिल्यानंतर हत्तीचं बळ येतं, कारण की असे सोन्यासारखे कार्यकर्ते या गुलाब भाऊच्या मागे आहे, हीच माझी ताकद आहे. जनकडे वळतोय. माझ्या मंत्रिपदाचे 8 वर्ष संपतायत आणि येणारी निवडणूक आता 4 महिने येते.
मला माहिती नाही मी कोणाचे कामं केले असतील, कोणाचे केलेही नसतील,
पण माझा ऑक्सिजन तुम्ही आहे. पण मी बदल्याचं राजकारण या जिल्ह्यामध्ये कधीच केलं नाही.
मी थकत नाही.
कधी कोणत्या अधिकाऱ्यावर प्रेशर करून याला दाबा, याला खोडा, याला उचला, याला टाका. माझ्या समोर माझा विरोधक जरी मला बोलत असला, काही काही तर 2 नंबरचे धंदे करतात माझे विरोधक, पण मी कधी पोलिसाला सांगितलं नाही. तर काय लागते पालकमंत्री सांगायला, उठाओ उसको, डाल दो उसको. पण मी तो धंदा केला नाही. मी काही कामं कमी केले असतील, पण या 5 वर्षाच्या पालकमंत्रीच्या काळामध्ये कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता येऊ दे, जनता दरबारमध्ये येऊ दे, त्याचं काम करण्याचा 100% प्रयत्न केला आणि त्याचीच फलश्रुती आज ही आहे. मी आप्पांना सांगत होतो की ताई बोलत होते की तुम्ही वाढदिवस कसा साजरा करतात. आम्ही ग्रामपंचायतच्या ओट्यावर पहिले वाढदिवस साजरा करायचो. 20, 25, 50 लोक राहायचे. मग हळूहळू 100-200 लोक यायला लागले. मग हळूहळू 500, 500चे 1000, 1000चे 2000. मग आम्हाला ते ओटा अपुरा पडायला लागला. मग आम्ही बाजारात आलो. आता बाजार बी अपुरा पडला. आता एवढी गर्दी पाहिल्यानंतर ही गर्दी मला तरी असं वाटतं एखाद्या येणाऱ्या मुख्यमंत्र्याची सभा असते तेवढी गर्दी नसते, एवढी गर्दी आज या ठिकाणी उपस्थित आहे. मी खरंच आपल्या प्रेमाला या ठिकाणी नतमस्तक होतो. मी किती कामं केली, काय कामं केली मला माहित नाही, पण मी नेहमी राजकारणी माणूस म्हणून माझ्या मनाला एक खुणगाठ बांधून ठेवली आहे. राजकारणात सगळ्यात मोठी ताकद जनसंपर्क आहे. तुम्ही कोणाच्या घरी जात असाल तर कोणी तुमच्या घरी येईल, तुम्ही कोणाच्या सुखात जात असाल तर लोक तुमच्या दरवाजी येतील. आणि इथे एकही कार्यकर्ता सांगू शकत नाही की गुलाबराव पाटलांना माझ्या घरी काही कार्यक्रम झाला आणि दांडी मारली. कदाचित मुंबईला असलो तर मी येऊ शकलो नसेल, पण माझ्या कुटुंबातलं कोणी कोणीतरी 100% आलंय. शेंडी राहू दे, लग्न राहू दे, मरण राहू दे, काही राहू दे, आणि आज बघा आपण उत्तर महाराष्ट्राचं चित्र, हे कशामुळे आहे? हे व्यासपीठावर जे बसलेले सगळे आमदार खासदार आहेत, हे जमिनीतून आलेले लोक आहेत. कोणता बाप जादा खापर पंजोबा यांचा काहीच नव्हता. किशोरआप्पाचा शिवसैनिकांना पकडायचा आणि ठोकायचा, बरोबर आहे ना? पोलीस तो पोलीसचा आमदार झाला, आता तो शिवसैनिक झाला, पोलीस शिवसैनिक. अण्णा तर प्राध्यापक होते, नगरसेवक पदापर्यंत होते. अण्णांनी राजकारणामध्ये आमदारकी मिळवली, नंतर त्यांच्या सौभाग्यवती आमदार झाल्या. राजू मामा तर आपण पाहिलं, राजू मामा हे नगरसेवक होते. जय किसन वाडी मला वाटतं तोच एरिया ना, तुकारामवाडी, आमदार झाले. माझा बाप तर काहीच नव्हता, माझा आजोबा बी नव्हता, माझा पंजोबा बी नव्हता. तसं म्हणायला गेलं तर आम्ही लाडलीहून आमचा आजोबा इकडे आला 5 घरं घेऊन, आमचा आजोबा इकडे आला आणि आम्ही 5 घरं इकडे लाडलीचे आलो. पण मला लाडलीवाला कोणीच म्हणत नाही इथं, आता पाळदीवाला म्हणतात, कारण की आमचा आजोबा भाऊबंदकी आमची लाडलीतच आहे सगळी. पण आमचा इकडे आजोबा आला आणि आम्ही या गावामध्ये झालो. या गावानी, या गावाच्या जाती धर्माच्या प्रत्येक धर्माच्या माणसाने एवढं प्रेम माझ्यावर केलं की कदाचित मी पंचायत समितीत उभा राहिलो असतो आणि गावाने जर प्रेम केलं नसतं, मी जिल्हा परिषदला उभा राहून जर गावाने मला प्रेम केलं नसतं, तर आज मी तुमच्यासमोर मंत्री म्हणून या ठिकाणी दिसलो नसतो. याचं कारण राजकारणाची सुरुवात जिथून होते तिथेच जर अपयश आलं तर माणूस पुढे जाऊ शकत नाही. आणि मला सांगायला अभिमान वाटेल, अशी कोणतीच निवडणूक नाही ज्या निवडणूकमध्ये 80% वरती मतं पाळधीमधून गुलाबराव पाटलाला भेटले नाही. याचं मूळ कारण गावाशी आणि परिसराशी असलेला संपर्क. ताई, मला अजूनही विश्वास बसत नाही, 2.5 लाख, 2 लाख, 2.5 लाखचं लीड जळगाव ग्रामीणमध्ये मी पाहिलं तर मला वाटलं कोणतरी सांगितलं, पत्रकाराने सांगितलं म्हणजे 40-45 आहे, पण मी नंतर विचारलं तर म्हणजे 63,000, 63,000. आता भाजप शिवसेना हा विचार आम्ही डोक्यातच ठेवला नाही, मनापासून आम्ही काम केलं, त्याची फलश्रुती ही आहे.
आणि आज ही गर्दी ही साक्ष देते आहे की जळगाव जिल्हा हा शिवसेना भाजपचा बालेकिल्ला होता, बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ला राहणार, हे आपण या ठिकाणी दाखवून दिलंय. ताई, राग नका माना, 9 10 मधून 9 लोक अण्णा मशालच सांगितलं. कर्व काही मशाल. पारोड्यात सुद्धा मायनस आहे, एरंडोलमध्ये सुद्धा मायनस आहे. म्हणजे लोकांनी खाल्लं त्यांचं मटण आणि दाबलं आपलं बटन. सांगायचा अर्थ असा की लोकांनी दाखवलं काही आणि केलं काही. यावेळेस मला तरी असं वाटतं, माझा अंदाज चुकीचा असू शकेल, पण महिलांच्या मतदानाच्या टक्केवारीत सगळ्यात जास्त मतं हे मोदी सरकारला गेलेले आहेत. तुम्ही पाहिलं ना, सगळे कार्यकर्ते इथे बसलेले, साखरेवाले बसले इकडे, सतकेडावाले बसले इकडे, धामणगाववाले बसले तिकडे, गारडीवाले बसले, सगळे बसले. त्या बाया डायरेक्ट एक सारख्या साड्या घालून येत होत्या, पाहिल्या का तुम्ही? आणि बरोबर मतदान खटाखट होत होतं बायांचं. म्हणून आणि आपण बघा ना, 33% रिझर्वेशन आहे, पण आपल्या जळगाव जिल्ह्यात तर 100% महिला निवडून देण्याचं काम आपल्या जळगाव जिल्ह्याने केलंय. दोघं खासदार महिला आणि दोघं महिला दिल्यानंतर 63,000चं लीड मिळाल्यानंतर आम्हालाही थोडा आनंद आहे की आता आपलं बरोबर होईल. 4 महिन्यानंतर आपलं निवडणूक आहे. काटी काटी सन कितला काटीन सामनेवाला, 10 काटीन, 15 काटीन, 20 काटीन. पण आम्ही पाहिलं की जेव्हाही आम्ही गावामध्ये गेलो, ताईबरोबर प्रचार फेरी केली, तर लोकांच्या चेहऱ्यामध्ये असा बदल नव्हता. लोक आम्हाला सांगायचे काळजी करू नका, मग ऐकायला वेगळंच यायचं. लोक सांगायचे तिकडे येऊन जाईन, पण इकडे येणार नाही. मग आम्ही ते सट्टे बाजार काय म्हणतात ते आपल्याला तर कधी आयुष्यात माहीत नाही तो सट्टे बाजार काय असतो. भाव बताव, भाव बताव. तो कोणी सांगितलं काहीतरी 1.5 रुपये भाव ना अमुक भाव, म्हणजे जास्त भावाला निवडून येत असेल. लोक म्हणे नाही रे येडा, ज्याला कम भाव राहतो निवडून येस म्हणलो. ते भावामध्येही भाव. फक्त प्रचाराची रॅली जेव्हा आम्ही काढायचो, टेम्परेचर किती होतं माहीत आहे? 45, 46, 47. दुपारी कुठेतरी शेतात जेवायचो.
आणि अशा परिस्थितीमध्ये पुऱ्या देशामध्ये आणि महाराष्ट्रात सगळ्यात वाईट स्थिती झाली आमची. आमच्या जागा 50, 48 पैकी 50% सुद्धा आमच्या जागा आल्या नाही. आम्हाला वाटत होतं की 30-35 तरीपर्यंत आम्ही जाऊ, पण अशा वाईट वातावरणामध्ये जळगाव जिल्ह्याने उत्तर महाराष्ट्राचं नाक या ठिकाणी दाबून ठेवलं आणि सांगितलं की नाही, आणि मताधिक्यही साधारण दिलेलं नाही आहे. आज लोक आता गुलगुले खात आहे. काही सुभाष अण्णा बोलले ते खरं आहे. लोक म्हणताय की चंद्राबाबू नायडू चालला म्हणणे तिकडे. अरे आता मला सांगा, 240 खासदार प्युअर बीजेपीचे आहे, 7 आपले पक्के त्यांना धरून ठेवलं आहे, 250 तो पक्के आहे, हा 250 तर आहे. अशी कोणती पार्टी त्यांच्याकडे 250 एक सारखे प्रत्येकाकडे आहे. आणि समजून घ्या, केलं मुंडकं काँग्रेसचं, कंबर चंद्राबाबू नायडूचं, हातपाय TMCचे आणि बोट शरद पवारचे, कसं चालीन ते शरीर? त्यामुळे हे सगळ्या बोलायच्या गोष्टी आहे. निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये आम्ही कमी पडलो, उत्तर प्रदेशमध्ये आम्ही कमी पडलो, त्याच्यामुळे हा पराजय आपल्याला काही प्रमाणामध्ये सोसावा लागतोय. पण या देशाचे तिसऱ्या वेळचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी होतील, नरेंद्रजी मोदीजी होतील, हे मी सांगण्याची गरज नाही आहे. म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करणार आहे, आता आपल्याकडे 120 दिवस बाकी आहे. आता स्मिताताई का हो गया भाई, आता आपलं बघायचं आहे. आणि बघा, मला तर तुमच्या भरोश्यावरच सगळं माझं दुकान आहे आणि मला माहिती आहे जळगाव ग्रामीण मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गुलाबराव पाटील जरी मंत्री झाला तरी माझ्या एकही कार्यकर्त्याला वाटत नाही की आमचा भाऊ मंत्री आहे. त्याला अजूनही वाटतं हा गुलाबराव पाटील माझ्या कुटुंबातला आहे. मी कार्यकर्त्यांना नेहमी मदत करत नसेल, पण जब टाइम आता है ना भाई साहब, जेव्हा टाइम येतो ना तो धक्का लगा देता है गुलाबराव पाटील.
माझ्या कार्यकर्त्याला जर थोडाही प्रॉब्लेम आला, भानगडींकरता लफडे नाही आमचे, कधीच नाही. या मतदारसंघामध्ये आमचे विरोधक बी आमच्याशी भानगड करत नाही आणि आम्ही पण नाही करत. आणि राजकारणात तो धंदा नकोच. माझ्या कार्यकर्त्याचं दुःखाचं काम असू दे, दवाखान्याचं काम असू दे, अडचणीचं काम असू दे, कुठलाही काम असू दे, दवाखान्याचं जर काही काम असू दे, 10 लाख लागू दे का 20 लाख लागू दे, हा गुलाबराव पाटील त्या कार्यकर्त्याच्या मागं उभा राहतो. आज 2 अँब्युलन्स कशा करता घेतल्या? एक अँब्युलन्स आपण असोद्याला दिली आहे, एक अँब्युलन्स आपण पाळधीला दिली आहे. मग आपल्याकडे अँब्युलन्स नव्हती, एक अँब्युलन्स आपल्याला कमी पडत होती. आपण मागच्या वर्षी मसावतला अँब्युलन्स दिली. आज आपल्या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये 5 अँब्युलन्स आहे. धरणगावमध्ये एक अँब्युलन्स आहे, पाळधीमध्ये 2 अँब्युलन्स आहे, मसावतला अँब्युलन्स आहे, असोद्याला अँब्युलन्स आहे आणि आणखी पुन्हा एक पाळधी करता आपण अँब्युलन्स घेतोय. या बारक्या बारक्या गोष्टी आमच्या कार्यकर्त्याच्या. मला आठवतं की आमचे कार्यकर्ते ज्यावेळेस अँब्युलन्स करता येतात तर 25,000 30,000 रुपये भाडं सांगतात. तर आम्ही त्याच्याकरता एक पेटी पॅक गाडी घेतली की डिझेल डालेंगे और पेशंट को ले जाएंगे. हे मुंबईच्या करता आम्ही स्पेशल सोय आमच्या कार्यकर्त्यांकरता करतोय.